Welcome, welcome, welcome back. आणि आजच्या ब्लॉगमध्ये it will be just a day with me as HR. आणि मी अगेन ती जी सिरीज आहे ती कंटिन्यू करणार आहे मधून अधून. So I'll be just giving you guys some tips and tricks. Mix भाषामध्ये देईल, हिंदी, मराठी, इंग्लिश, सो सगळ्यांना कळेल. या मस्तपैकी आता मी कांद्याची परात आणि चपात्या केलेल्या आहेत. And this is my fit check for the day. Okay, bye. मला फुल फिलिंग येत आहे की मी खारट केली आजची भाजी. मला नाही माहिती कसं. ठीक आहे, अशी आंबट गोड लागते. मी थोडं लिंबू पिळलं because I think me search केलं थोडंसं ॲसिडिक सबस्टन्सेस चालतात. असं थोडं साखर पण टाकली. I was just putting everything की जेणेकरून हे नीट होईल. Never mind. हा झाला माझा डब्बा पॅक. Let's go. Literally आज 1.5 तासाचा पॉडकास्ट लावला होता, तो संपला माझा. माझं ऑफिस माझ्या घरापासून 6 किलोमीटर अप्रॉक्स. मी दोन वेळा रडकुंडीला आहे गाडी चालवताना. एकदा मी कॉलेजला असताना भूमकर चौकात अडकले होते भर पावसात आणि एक आहे आज. I don't know काय होतं आज, माहीत नाही भाई, बट मी ऑलमोस्ट रडायला आले होते, कारण मी दोन वेळा रस्ते चेंज केले ट्रॅफिक बघून आणि मी दोन्ही वेळा अडकले. फायनली मी आता पोचली 11 वाजता. मी 9:30ला निघाले होते. Any which ways, I'll keep you posted. So I'll be today talking about, एक काम करते, मी व्हॉइस ओव्हरच देते. सो आज खूप सारे इंटरव्ह्यूज होणार आहे, सो मी त्यातनं काहीतरी टिप्स घेईल, ट्रिक्स घेईल आणि तुम्हाला सांगेल. Look at me, चिकणी. सो आत्ता जस्ट माझा एक इंटरव्ह्यू झाला आणि म्हणजे प्रोफेशनली डिसिजन तर मी प्रोफेशनलीच घ्यायला हवा. So of course it was a reject, lot of aspect, tech skills त्याच्या मॅच नव्हत्या होत वगैरे वगैरे आणि कम्युनिकेशन. पण मला इतकं वाईट वाटलं कारण त्याने फोनमधनं जॉईन केलं होतं. That means he doesn't have access to a laptop असं मला वाटलं. सो I asked him की लॅपटॉप नाही आहे, like what's the scene? And I know from his resume that he is from village area of Maharashtra and I know that village. I cannot disclose this details, so but I know he is from a village area from Maharashtra जिथे इलेक्ट्रिसिटीचे इश्यूज असतात.
And he said की there is no तिथं लाईट नाही आहे, सो that is why त्याला लॅपटॉप थ्रू नाही जॉईन होता आलं. बिसाईड लॅपटॉप मे बी त्याच्या घरात, because त्याने कॅमेरा ऑन केला होता तर आम्हाला घर दिसत होतं ते, त्याच्याकडे वायफाय नसणार. की त्याला शिकायची इच्छा आहे, त्याच्यामुळे त्याने इंजिनिअरिंग पूर्ण केलं without any backlog, but access नसल्यामुळे त्याने एका टियर 3 वगैरे युनिव्हर्सिटीमधनं शिक्षण घेतलं असणार आहे. लॉट ऑफ कंपनीज त्यांचा हा ऑप्शन असतो. लकीली आमच्या कंपनीमध्ये ते नाही आहे, बट ते बघतात की तुम्ही कुठल्या कॉलेजमधनं घेतलं आहे. आणि मे बी त्याला कोणी गाईड करायलाही नाही आहे की इंटरव्ह्यू हा नेहमी लॅपटॉपमधनं द्यायला पाहिजे, आणि जरी गाईड केलं तरी त्याच्याकडे ते रिसोर्सेस नाही आहेत. बट बाकीच्या गोष्टींचा गाईड त्याला दिला जाऊ शकतो, जसे की कम्युनिकेशन किंवा इंटरव्ह्यू एटिकेट. तर मला खूप असं वाईट वाटलं की these are basic things, but रिसोर्सेसला access नाही आहे आपल्या लोकांना, नाहीतर टॅलेंट खूप आहे. That's why I am thinking, anyway माझ्या डोक्यात चाललं होतं की आपल्याला एक HR टॉक्सचा असं एक व्हिडिओ बनवायचाच आहे, मला एक थीम काढायचीच होती. So I can start on Instagram, I can start posting some tips and tricks in Marathi. मराठीमध्येच me post करेल tips and tricks, so that ज्या मुलांना मुलींना ॲक्सेस नाही आहे रिसोर्सेसचा, त्यांना हा ॲक्सेस फ्रीमध्ये भेटेल. ॲटलिस्ट त्यांचं जे ग्रूमिंग असेल for the interview preparations and other thing, त्यांना ते भेटेल. So I am thinking about it. Let me know तुम्हाला काय वाटतं, if I should go ahead with it or not, आणि कुठले पॉइंटर्स हे मी कवर करायला पाहिजे. ऑफकोर्स मी रोज इंटरव्ह्यूज घेते तर मला माहिती आहे, बट स्टील तुम्ही मला काहीतरी सजेशन्स द्या. आणि सून मी याच वीकमध्ये ट्राय करेल लॉन्च करायचं माझं न्यू पेज, आणि तिथं मी माझे टिप्स अँड ट्रिक्स इंटरव्ह्यू प्रिपरेशनसाठी शेअर करेल. Because जेव्हा तुमच्याकडे टॅलेंट असतं, सगळं असतं, बट तुम्हाला ते माहीत नसतं की कसं दाखवू शकतो, त्याच्यासाठी you need some guidance, and that too free. No one should charge you. कोणी तुम्हाला चार्ज नाही करायला पाहिजे या गायडन्ससाठी. सो मी ते फ्री ऑफ कॉस्टच पोस्ट करेन on Instagram of course.
There was something definitely wrong today. आज जे ट्राफिक होतं ना ब्रो, इन्सेन. सकाळी तर मला जायला वेळ लागलाच होता, त्याच्यामुळं मी काय म्हटलं, आपण एक स्कॅम करू, आपण लवकर निघू म्हणजे आपल्याला ट्रॅफिक नाही लागणार. मे बी सगळ्यांनी हाच विचार केला की आपण सगळे हाच स्कॅम टाकू. मला तेवढंच ट्रॅफिक लागलं. मी 4 वाजता निघाले, 4 वाजता, 4 पण नाही, 3:45 वगैरेला मी आत्ता पोचली. I have no idea किती वाजलेत. अख्खं असं हे, आणि इथे हेल्मेट कंपल्सरी. असं गरम झालं होतं ना मला. सो जसं मी बोलत होते राईट, की मला खूप म्हणजे असं वाटतं ना की एखाद्याला शिकायची इच्छा आहे, एखादा ट्राय करतोय इंटरव्ह्यू वगैरे द्यायला. Let me set this camera.
हां, तर मग मला असं झालं की यार, हा इतका प्रयत्न करतोय, सगळं करतोय नाही का, तो आपण काहीतरी करायला हवं. आणि इतकं वाईट वाटतं ना की लोकांकडे रिसोर्सेस नसतात, लोकांकडे टॅलेंट आहे, लोकांमध्ये जिद्द आहे, लोकांकडे ऑपॉर्च्युनिटीज पण आहे, बट रिसोर्सेस नाही आहे. त्याच्याकडे सगळं होतं, पण त्या मुलाकडे कम्युनिकेशन नव्हतं, खूप वीक होतं, खूप. आणि नाही नाही होत विदाऊट कम्युनिकेशन, अनफॉर्च्युनेटली किंवा fortunately, whatever you want to take it as, but communication is needed. जर तुम्हाला एका लेवलला राहायचं आहे तर ठीक आहे, तुम्ही कम्युनिकेशन नका इम्प्रूव्ह करू, that is fine. But तुम्हाला ग्रो व्हायचं आहे, MNCs join करायच्यात, हे करायचं आहे, then you need good communication. So yes, I am planning to introduce one page on Instagram because तिथं सगळं, because आता इथे एक निश बिल्ड झाला आहे माझा बकचोदीवाला, इथं I can't insert intellectual talks, but still if मला कुठला फनी कन्सेप्ट असा वाटला तर फनी कन्सेप्ट थ्रू मी ते इंटिग्रेट करेल. बट मी इंस्टाग्रामवरही एक पेज इंट्रोड्यूस करेल where I am just giving you normal असं talks. That is it. Also माझी भाजी खारट झाली होती, त्याच्यावरती मला सोल्युशन सापडला बाय the way. सकाळच्या मी त्याच्यामध्ये थोडं लिंबू पिळलं आणि साखरेचं पाणी करून टाकलं. सो इव्हेंच्युअली भाजी आंबट गोड लागली. आता कांद्याच्या पातला चाललं, दुसऱ्या भाज्यांना चालणार नाही चालणार मला माहिती नाही. हा माझा हॅक होता, मी कसं बसं काहीतरी काहीतरी टाकून केलं आणि ते झालं. सो येस, ऑल्सो मास्टर, मला वाटलं की बिग बॉस येतोय मंडेपासून, मी कुठेतरी इंस्टाग्रामवर बघितलं, मला येड्यात काढलं, काही येत नाहीये big boss. Big boss may be नंतरच येईल, पण मास्टर शेफ is on. काल भाई मी रात्री 1 पर्यंत ते बघत होते. झोप माझी काय होत नाहीये, आता मी लवकरच झोपणार आहे, कारण मला ॲक्च्युली आत्ताही झोप आली आहे, म्हणजे काही झोप झालेली नाही त्या मास्टर शेफमुळे. टू क्रेझी, टू क्रेझी. आवडतंय मला, खूप आवडतंय. त्याच्यावरती मी एक प्रत्येक बनवेल, मी काहीतरी बनवणार आहे, आहे माझ्या डोक्यात एक कन्सेप्ट, तो मी बनवेल. आणि या, that is it. काही क्वेश्चन्स असतील, काही असतील सजेशन, मला सांगा कमेंटमध्ये. आणि प्लीज सबस्क्राईब, प्लीज सबस्क्राईब करा प्लीज, <laughs> because मला मोठं स्टोरेज अँड मी टॉक्सिक रिलेशनशिप आहे आमचं. Any which way, so that was it for today's video. I hope मी तेच बोलत होते ह्याच्या आधी.
Yup, so that is it, and please subscribe, 'cause हां, जेव्हा सकाळी मी उठते, मला सबस्क्रायबर्स दिसतात, मला मोटिवेशन भेटतं, येस, आज तर व्हिडिओ टाकायचाच आहे. आणि we have grown from, I remember we 100 followers झाले होते तेव्हा मी खुश झाले होते. तेव्हा मी आणि चैतन्य पार्टी, ॲक्च्युली आम्ही ॲक्च्युली पार्टी केली होती छोटीशी. नॉट, मला आठवते मी बोलले होते की डाएट आहे, सेलिब्रेट करता येणार नाही. नाहीच खाल्लं मी गोड, खोटं नव्हते बोलत मी. But now it's 260. I can't wait for us to grow up to 500. खूप खूप प्रेम, खूप खूप आभार. सबस्क्राईब करा यार प्लीज. Okay, bye.